Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आजपासून नवरात्र उत्सव आणि खरेदीचा उत्सव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दिवाळीचा सण अवघ्या महिन्यावर येऊन ठेपलाय. त्यातच आजपासून मोठ्या प्रमाणावर जीएसटी कपात करण्यात आली आहे. त्यामुळे इथून पुढे एक महिनाभर ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स, रिअल इस्टेट अशा सर्व क्षेत्रात खरेदीचा मोठा उत्सव होणार आहे. बाजारपेठेत यंदाच्या वर्षी विक्रमी उलाढाल होईल असा अंदाज आहे. त्यातच आजपासून आदिशक्तीच्या मंगलमय पर्वाला म्हणजेच नवरात्राला सुरुवात होत आहे. त्यामुळे बाजारपेठेत नवचैतन्य निर्माण झाले. एकीकडे शक्तिदेवीच्या अधिष्ठानाचा धार्मिक उत्सव सुरू झाला आहे, तर दुसरीकडे जीएसटी कपातीमुळे खरेदीचा उत्सव रंगणार आहे. त्यामुळे आगामी महिनाभरात सोलापूरसह राज्यभरात आणि देशभरात अब्जावधी रुपयांची उलाढाल होईल असा अंदाज आहे. भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर लावला जाणारा टॅरिफ तसेच अमेरिकेने नुकतीच एच वन बी व्हिसाची फी अठ्ठ्याऐंशी हजारांहून थेट अठ्ठ्याऐंशी लाख केल्यामुळे पुन्हा स्वदेशीचा नारा देशभरात घुमू लागलाय. नवरात्र उत्सवामध्ये यंदाच्या वर्षी सोलापुरात सुमारे एकशे पंच्याण्णव मंडळे काढणार मिरवणुका. शहरात विविध अशा चव्वेचाळीस फिक्स पॉईंटवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त. रविवारी रात्रभर सोलापुरात झाला मोठा पाऊस. बुधवारपर्यंत हवामान खात्याने दिला येलो अलर्ट. Solapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवर विविध पक्षांबरोबर आघाडी करण्यासंदर्भात झाली सकारात्मक चर्चा. Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन अर्थात सेडाच्या अध्यक्षपदी डॉक्टर सूरज रतन धूत यांची तर सचिवपदी हरीश कुकरेजा यांची निवड. दक्षिण Solapur तालुक्यातील पिंजरवाडीमध्ये रात्रभर झाला मुसळधार पाऊस. चापला तांडा येथील अनेकांच्या घरात घुसले पाणी.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
तुळजापुरातून भवानी मातेची ज्योत प्रज्वलित करून गावाकडे घेऊन जाण्यासाठी विविध मंडळांची झाली मोठी गर्दी. प्रत्येक रस्त्यावर वाहने आणि ज्योत घेऊन जाणारे भक्तच दिसू लागले. उजनी धरण एकशे नऊ टक्क्यांच्या वर भरल्यामुळे आज सकाळी सहा वाजल्यापासून भीमा नदीत सोडले सत्तर हजार क्युसेक्स वेगाने पाणी. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून होत आहे प्रारंभ. राज्यातील साडेतीन शक्तीपीठ मंदिरात जय्यत तयारी. लातूरमध्ये वीज कोसळून अनिता मारुती राठोडे या महिलेचा झाला मृत्यू. घरासमोर उभ्या असतानाच पडली वीज. सांगवी गावातून हळहळ व्यक्त. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची गाडी अज्ञात व्यक्तीने पेटवली. जालना शहरातील नीलमनगर भागातील घटना. पुणे महापालिका आणि राष्ट्रीय नदी संरक्षण निदेशालय यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छतोत्सव दोन हजार पंचवीस या मोहिमेचे आयोजन. खडकवासला धरण साखळीतील खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर ही चारही धरणे पुन्हा शंभर टक्के भरली असून एकूण साठा एकोणतीस पूर्णांक पंधरा टीएमसी इतका झालाय. नारी शक्तीच्या हाती पुणे मेट्रो लाईन तीनचे नियंत्रण. प्रशासनाचा महिलांना पुढे आणण्याचा आणि सबलीकरणाचा नवा आदर्श. पीआयटी सीएमआरएल कडून महत्त्वाचा निर्णय. पुणे महापालिकेत उपायुक्तांच्या अंतर्गत बदल्या. सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त प्रसाद काटकर यांचे आदेश.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मोदींनी गेल्या आठ वर्षांच्या लूट महोत्सवाची जबाबदारी घ्यावी, हर्षवर्धन सपकाळांचा भाजपवर हल्लाबोल.
Maharashtra च्या उपमुख्यमंत्र्यांचे रविवारी अकाउंट हॅक. एकनाथ शिंदे यांच्या अकाउंटवर पाकिस्तान आणि तुर्कीचे झेंडे. पंचेचाळीस मिनिटात मिळवले नियंत्रण. मुंबईच्या भिवंडीतून तीन संशयित दहशतवाद्यांना अटक. तीन लाख रुपये पॅलेस्टाईनला पाठवल्याचा आरोप. उत्तर प्रदेश एटीएस पथकाची कारवाई. केळी फळपीक विमापासून शेतकरी वंचित, शेतकऱ्यांमध्ये असंतोष. राज्य शासनाने स्वहिस्सा भरून केळी उत्पादकांना विमा मिळवून द्यावा अशी माजी मंत्री एकनाथ खडसे यांची मागणी. I I am मुंबईचे केंद्र आता सुरू होणार पुण्यात, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती.
Kia, movement that inspires.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत म्हणाले, भारत डोळे मिटून पुढे जाऊ शकत नाही. अमेरिकेच्या टॅरिफ आणि एच वन बी व्हिसा शुल्काबाबत जे आवश्यक ते करावे. सुधारित जीएसटी करांची अंमलबजावणी आजपासून होत आहे. याच पार्श्वभूमीवर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेशी संवाद साधला. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व राज्यांनी स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेचा संकल्प करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर देशभरात जीएसटीचे नवे दर लागू. या नवीन जीएसटी सुधारणामुळे देशातील प्रत्येक कुटुंबाला प्रचंड लाभ होईल. गरीब, नवमध्यमवर्ग, मध्यमवर्ग, शेतकरी, महिला, विद्यार्थी, तरुणांसह सर्वांना जीएसटीचा दर कमी झाल्याने मोठा फायदा होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मतदार याद्यांची फेरपडताळणी करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत तयार राहण्याचे निर्देश केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यांच्या निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेत. आशियाई क्रिकेट करंडक चषकात भारतीय संघाने पाकिस्तानवर सहा विकेट्स राखून विजय मिळवला. अभिषेक शर्माकडून चौऱ्याहत्तर आक्रमक धावांची खेळी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.